बाबुराव नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय हे काय आता
माहित नाही का आता?
एक वाजता का आता?
नेहमीच आहे ना, नेहमीच
काय सकाळीच दिसते तुला गावामध्ये.
गेली उतरून.
याला आता पैसे नाही रे एवढे माग.
मग काय आता ते उतरली सांगेन बरं का मग मी.
काय?
ते उशीच
हा
तिचं पोरगी आहे ते तुझ्या बायकोला सांगेन बरं का मग मी.
हा हा. ए अरे गप्पा.
मग दिलं नाही, दोनशे द्यावं लागतं ना आता.
हा अरे तू असंच करीत राहते परत काय ना.
बाबुराव असं नाही बरं का, मी सांगेन मग सगळं तुझ्या बायकोला.
बरं आता गपचूप जाय, शंभर घेतो आणि गपचूप जाय. हा तू अरे मी पळी दे तुझा कोणा माव.
दोनशे. मग अरे मला ती सवय आहे ना.
अरे तुला बघ सवय झाली आता ही.
मग भे शंभर नाही दोनशे दे.
पण आता तू आता गपचूप. नाही रे आवत.
भेव वाटतं का तुला?
अरे तू जाय रे चांगलं.
नाही रे बाबुराव दे.
अरे वा हा हा.
कस काय वाटतंय मग?
नाही भारी
हा येऊ का मग?
भारी काम झालं तुम्हाला आता. ये.
बिंदास राहा आता.
हा चालेल ना तर डावच पकडला मामाला. सकाळी भेटला का शंभर मागवतो ना, आता घरी डायरेक्ट घरी चालता. डायरेक्ट दोनशे घेऊन गेला यायला. आता काय करतो, याला पैसे जर नाही द्यावा तर बायकोला सांगायला मामाला घरी येऊन. नाही आता रोजच्या मागून दोन तीनशे घ्यायचाच राहील आता. आणि मी शाय पिळीत आहे की वरून.
दादा
काय अगं तुला म्हणलं तर घरी नको येऊ.
मग काय झालं आले तर? मला आहे ना लय गरज होती पाचशे रुपयाची. बाय.
अगं मी गावात आला असतो तेव्हा दिले असते ना तुला. हां असं घरापर्यंत नको येत जाऊ.
हा का? पण दादा आत्ताच गरज होती ना मला, मग काय करायचं? मी मम्मीला मागितले तर ती नको नाही म्हणली, माझ्याकडे नाही म्हणली, जाय म्हणताय दादाकडे, तिच्या त्याच्याकडून घेऊन ये म्हणली.
तुम्ही मम्मी डायरेक्ट म्हणली कशी जाय घरी जाय त्यांच्या.
हा हा मग काय घरी भांडणं होते का तुमच्या?
अरे भांडणं व्हायला तू तुला माहिती का, तुझी दुसरी आई दुसरी आई लय ना आग्या मोळे.
हा हा का?
तिला जर माहीत झालं ना तर सगळं हो आपलं उघड पितळ होईल डायरेक्ट.
हम्म. हा का?
मग
मग जाऊ द्या, काढा लवकर पाचशे, मी पटकन निघून जाते तिला यायच्या.
बरं आता ती ना तिकडे जाईल पाठीमागं, तिला यायच्या आता ना हे मी पाचशे आणि जाय टाकतो होईल.
हा थांबा मोजू तर दे.
हा काय
इकडं आण. कोणाला पाचशे रुपये देऊ राहिले तुम्ही?
उधारी येते आमची.
कसले उधार? काय धंदा सुरू केला?
अगं त्यांच्याकडून घेतले तुम्ही पाचशे रुपये, ते घरपट्टी भरायची होती ना आपल्याला.
हा द्या इकडं.
तुम्हाला काही प- पैशाची गरज भासत नाही मला माहिती. खोटं नका बोलत जाऊ.
अरे काय येडे काय का तू?
डोकर पडले मी.
अहो आमचे पाचशे रुपये ते द्या.
दे त्या पुरीचे दे.
सगळं ऐकलं मी, काय काय चाललं तुमचं.
काय ऐकलं तुला रताळा ऐकले का?
रताळे ऐकलंय?
बाय
ऐकलं नाही मी की अं, मा- माझी बायकोला आगे मावळ्याने येईन ते. हा मग
मला आगे बाळ ते दे गावठ्या त्या पुरीचे पैसे.
मी नाही देणार पैसे.
तिच्या तिच्या गागल तिला परत म्हणजे
हा
मग कसले पैसे घेतले होते का? हा
ते सांगितलं ना पाणीपट्टी भरायला.
अगं बॅग घेतले त्यांच्याकडून तुला सांगतो का काही?
हा
म्हणजे मी माझ्या कानात ऐकलं, माझ्या कानात काय गेलं काय?
मी काय वाटायला म्हणजे काय पैसे पडले पण
मग
मला नाही द्यायचे पैसे, मी नाही देणार.
तिला काय पुर काय काय अरे जेवते त्या पुरीचे पैसे.
खरं खरं सांगा तुमची काय गडबड आहे?
काहीच नाही, कुठं काय?
दादा हो, त्याला लाव ना.
हा अगं दे त्या पुरीचे पैसे.
दर ग.
जा सांगतो मम्मीला दिले म्हणून.
हा येते.
हा चल. हा काय म्हणजे बोल बरं तू.
आणि कसले पैसे दिले तुम्ही खरं खरं सांगा ना.
सांगितलं की घरपट्टी भरायची ती?
घरपट्टी भरायची म्हणजे मी ऐकलं ते कानाने मा खोटं आहे का?
हा नळपट्टी घरपट्टी. तो आपल्याकडे काय फरक पडला काय?
की ती येईन आणि ती पाहिन आणि धरे पैसे घेऊन जा म्हणून.
तुला काहीतरी असं कोणतं ऐकायला येते सांग बरं.
बहिरी मी
आणि मग काय त्या कानात मध्ये बोलायला येतं
जरा नीट राहत जा, जरा पिकलेत ना पार खाल.
हा हम्म हा नाही नाही माझा धंदा तोच आहे.
आता तोंड घाण करायला नका लावू मला, सगळीकडून पिकलेत पार, तरी अक्कल येईना. अ सांग सकाळी ना नातू झाला, नातू एवढा मोठा.
आजी आजी मला पैसे दे ना.
पा लेकराच्या तोंडाकडे पाहत जा जरा. लेकराला नाही द्यायचे लोकांच्या मड्यावर घालायचे पैसे. हा पाहू नका नाही देण्यात ठेवून.
मग आता तुला काही कमी केलं मी? हा बाबा पैसे देतो मी तुला देतोय ना?
हा.
आणि मग सांगतो आजीला सांग.
पैसे दिले तुला बाबाने?
नाही
काल शंभर रुपये दिले तुला.
दिलते?
नाही नाही
आ- आ?
पाहिलं ना,
नाही मला दिलंच नाही.
अरे काय ना तू खोटा बोलतोय मावाला.
मला दिलंच नाही.
हा? तू आईस्क्रीम खाल्ली, चोकोबार खाला.
मग कुठं खाल्ली नाही बी.
पाहिलं ना? पा लहान लेकरं खोटं नसते बोला, देवाचं रूप असतं लहान लेकरं.
हा ना?
मग
बरं भाऊ आता आहे ना आपण दोघं नगरला जाऊ. तुला काय खायचं ते सांग मला. हा हा तो आजीला नाही घ्यायचं, आपण दोघं जाऊ.
हा.
हा चालेल ना?
मला नाही द्यायचं का शौर्य तू दिन ना?
दिन.
हा
हा. बा आजी ते बाबा आहे ना फिरायला तर नाही ते पण काय घेत घेऊन देत नाही. आणि हा ते पोरगी आहे ना त्याला घेऊ तिला घेऊन देते.
कोणची पोरगी?
ती अशी लांब लांब केसेवाली.
हा का बाई, कोणची पोरगी एवढ्या?
हा.
कोणची पोरगी? हा
कोणती ना दादा ना कोणती पोरगी?
नाव नाही माहिती पण केस तर बघितलं पण नाव नाही माहिती.
मग पोरीचे केस मोठलेच राहते ना.
हा.
मग अरे काय भाऊ ना तू खोटं बोलत आहे. हा
आजी आणि ते बाबाला आहे ना दादा दादा बोलायची.
दादा दादा.
अरे काय पोरग आहे बाई?
खरं बोलली.
काय कधी बोलली ती आपल्या देखत
दादा दादा त्या दिवशी.
त्या दिवशी?
हा.
अहो डोक्यात पडलं होणे नका वाटत जाऊ, ते काय लहान नाहीये.
अगे त्या नाताचं काय कधी तू? मग त्याला काय सांगितलं लेकराला तू?
लेकरांना तर सगळं कळत आजकाल. लेकरांनाच विचारतात कुणी पण काय झालं होतं म्हणून तुमच्या घरी, समजलं ना?
हा का?
मग हो मला आहे ना तुमचा डाऊटच आलेला आहे. उगा मोठ्या माणसांना नाही सांगितलं म्हणून मी त्यांचा विश्वास नाही करत. लहान लेकरांना सांगितलं ना तर त्याचं कोणाला पण खरं पटत, समजलं ना? खोटं बोलायचे खाज राहती. काय कारण तुझं दादा दादा म्हणायचं तुम्हाला?
अगे त्याला नाताचं काय कधी आपल्या? हा लहान पोराला कोणी खाय प्यायला दिला का तसंच बाप बोलत राहत.
माझा नातू आहे ना, मला कधीच खोटं बोलत नसतो.
हा का?
हा शौर्य, तू खोटं बोलतो कधी?
हं? नाही.
पाहिलं ना?
मग तो काय आधी पाणी लावले आता तुला आता उद्यापासून गावातच जाणार नाही, काही जाणार नाही तुला खायला.
हा नको द्या.
हा नका देऊ
पाहिलं ना
हा.
मग तो आज कोण घेशील ना?
हम्म.
बरं पाहतो तुझ्या आजी कोण कोण देते.
पितळ उघडं पडलं ना या नातामुळं.
ए अरे नीट बस नाही
मा नातूच चांगला आहे शौर्या.
काय मी नाही जर बोल पुढे येते आहे तू काय बोकडारी कुठं ती मग यायच्या जनावर देशील का जनावर ओके
देईन फटका ठेवून बोकडाने कुठं माझे आवाज खाली करायचा, फटकाच देईन हात थोबडत माझी.
यायचं वाय बरे जरा शिकायचे आणि कुशाला नाताच ऐकते, पण नातू खरंच बोलून गेला बाबा आजीजवळ. हं पण आता नाता देखताय ना, बोलायचंच नाही काही गोष्टी. त्याला गावात न्यायचं आणि पटकन मळ्यात आणून पोच करायचं. मग आपण जात जाऊ मोकळं राहत जाऊ मस्त गेंडा फिरायला. त्याच्या देखता जाता येणार नाही तिच्या घरी. आणि त्या पुरीला सांगत नातू असला का मावाला सांगत तो काही मागायच नाही माग, ते घरी येऊन सांगत त्याच्या आजीला आमचे वादवात आहे. हां
काय बाबराव कुठं निघाला?
काय चाललं
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी बेसनम एतबार ना रहा, एतबार ना रहा, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा.
सनम चल येऊ तुम्ही प्यार करू, प्यार करायला चाललो.
ए कुठं प्यार करायला नको जाऊ.
हा हा
मी काय म्हणतो तुला, मला तीनशे रुपयाची बरं गरज आहे आज.
काचे
तीनशे रुपये दे ना उसने.
अरे तुम्ही सारखे पडाकले पैसे तेव्हा ते पेंटर एक मागत त्यांना मागा दोनशे तीनशे रुपये घेऊन गेलं.
मी हा
आता तू आव्याटला तू म्हणतो दोन तीनशे दे.
मला क कमी पडते जरा, जायचंय बसायला.
तू तू संध्याकाळी
नाही नाही संध्याकाळी नाही, आता मूड मध्ये मी जरा. मला आपला जोडीदार हा देणार म्हणजे देणारच.
बरं बरं नाही दिलं तर काय करशील?
नाही दिलं ना तू हे सगळं पितळ भांड उघडं पडेल ना.
काय
हा काय हा त्या उशी संग तू हे लपड नाही का?
काय कर काय सांग सांग काय सांग.
का रे? हा सगळ्याला सांग ना, अख्ख्या गाव भर भाऊ भाटागिरी ना, नाही दिले पैसे तो आता.
हे बघ गावभर माहितीच आहे, फक्त तुला सांगू का मा बायकोला माहिती नाही.
हा एकदम सोपं, टपक्यास लगेच जातो आणि लगेच सांगा तू तुझ्या बायकोला.
हा ना तुम्हाला पावत नाही, पावत नाही तुम्हाला.
हा मग पाय हा मग तेवढं काम कर ना माझ्या.
नाही तुम्हाला माहिती बाबराव जर पुढे चालला तर मागं वाढायचं कसं?
नाही ना तसं काही नाही, तू आणखीन पुढं जाय.
हा
हो पण दे ना मग शंभर नाही भाऊ, तीनशे तीनशे तीनशे.
बरं शंभर देतो गपची बस आता. गा गागू नको.
हा आहेत आहेत तो आहे इकडं आहेत तीनशे आहेत.
बरं दोनशे दोनशे किती
नाही नाही अजून शंभर दे ना मग.
नाही ऐकायचं तू.
आज आहे ना, आज चापच करायची मला.
बरं ये बघ.
आज मटण दारू हा खाऊन पिऊन आज तुझ्या नावानेच.
हा हा ये बघ तीनशे तीनशे पाय. बरं बघ सांगू नको आता मा बायकोला.
हा मागू नको पैसे हा मला.
नाही मी कधी परत मागतो.
हा हा मागू नको, जा मग.
येऊ का?
हा मी जातो हो माझ्या कामाला.
हा जा. हा हायला काय बा रस्त्यातच भेटला, नेमका जायचा टाईम. म्हणलं आज घ्यावं माझ्या मारून, त्याच्यात हा नगद कोळ भेटला. तोही म्हणतो तो बायकोला सांगून दे. शेवटी घेतले त्याने तीनशे रुपये. बरं याचं तोंड दाबलं, आता हा काय सांगणार नाही बायकोला. चला जाऊन येतो.
शांताबाई येऊ का?
हा ये ना, कसं काय येणं केलं?
काय मस्त निवांत टाइमपास. काय चाललंय?
काय नाही, मोबाईल पाहत होते.
मोबाईल पाहता नवऱ्याला पाहा ना जरा.
काय ग,
बाई अख्ख्या गावात अं, चर्चा चालून तुम्हाला माहिती नाही काय?
तुझ्या तोंडाने ऐकलं काय चर्चा चालू आहे माझ्या नवऱ्याची? काय केलं माझ्या नवऱ्याने कांडाचं?
बाई काय केलं?
मग
अहो कवाच ते पोरगी त्यांना दुसरी दुसऱ्या बायकोची.
दुसऱ्या बायकोची?
मग ती नाही का काय नाव तिचं, उषा का काय?
हा ती उशी,
हा त्याच्याबरोबर तुमचं नवऱ्याच चालू आहे. केवढी मोठी पोरगी आहे.
उशीची पोरगी आहे ना, ते माहिती आहे मला किती दिवसाची.
उशीची बी आणि तुमच्या नवऱ्याची बी दोघांची आहे.
काय माझ्या नवऱ्याची?
हा तुमच्याच नवऱ्याची पोरगी आहे ती.
हा का?
मग तुम्हाला माहिती नाही का?
अगं बाई मला माहित नाही, मी त्या तोंडाने ऐकू राहिले.
ही कस का तोंडाने अख्ख्या गावात चर्चा चालू. असं कसं तुम्ही सहन करू शकता? एवढं नवऱ्याने कांड केले तरी पण तुम्ही शांत मस्त गप्प बसता. मी तर आहे ना बापरे, एक तर मी निघून गेले असते, नाही तर नवऱ्याचा तरी जीव घेतला असता.
त्या उशीला ठेशीन आणि तिच्या पोरीला ठेशीन मी. नाही नांगी ठेसले, नवऱ्याची पण नांगी ठेसते. त्या समोर होती त्याला येऊन दे त्याला.
काय बाई मी तर सहनच केलं नसतं. पण मी म्हणते पोरगी आता त्यांची वीस वीस वर्ष झाली असेल बरं का, अजून तुमच्या कानावर शब्द नाही म्हणल्यावर काय अवघड आहे.
बाई
तुमचा नवरा हुशार म्हणायला पाहिजे खरंच.
बाई त्या तोंडाने ऐकू राहिले नंदनी मी, मला माहित नव्हतं हे.
अहो
कोणची बायको सहन करीन? एका छतच्या खाली कोण कोण दोन दोन बाया ठेवीन सांग बरं.
म्हणून तर तिकडंच ठेवली ना, मग तिकडं सगळं चालू आहे खर्च पाणी.
आता मी काय करते, मी ना माहेरी निघून जाते, मी इथं राहतच नाही. मी
आणि त्याच्याने काय होणार, उलट नवऱ्याला मग अं, मोकळीक भेटेल ना मग.
काय मोकळा भेटन चट मला ढुंढ ढुंढ तीन मी याला पाहिला मुर्दा मी याला ते आता त्याला त्याला आणणार आहे मी तर.
बघा बाई तुमच्या हिशोबाने काय करायचं.
नको नको झालं.
आणि सांगायचं काम होतं म्हणून सांगितलं. काय ना तो तुमचा नवरा काय करतो माहिती का, अख्ख्या गावाला पैसे वाटतो.
बाई माझ्या नवऱ्याच्या गावाचं एटीएम झालं का काय तेच कळना मला.
एटीएम नाही, तोंड बंद ठेवण्यासाठी लोकांचे. आता मला दिले असते, मी तोंड बंद ठेवले असते ना.
हा का? तुला दिलं नाही म्हणून तू माझ्या परत आली सांगायला.
काय का चांगलं सांगायला गेले ते असं आहे बाई, एखादं भलं करावा का नाही असं झालंय.
जाय
म्हणून तरी म्हणलं इतके वर्ष झाले लफडे, अजून घरापर्यंत कसं काय नाही आले.
आता मी ना बाहेर निघून जाते, मी इथं थांबतच नाही मेल्यामुळं. तरी संसार
हा जा निघून, तसंच करा काहीतरी.
संसाराची वाट लागली त्याने. एक तर मला दुःख दुःख मला पैसे देत नाही मेला मुर्दा.
पिशवी भरूनच ठेवली होती काय?
पिशी भरून ठेवली मी, घेते मी ना काहीतरी. जाते मी निघून येतो. नको नको केलं ग मला, मेले मी.
बाई पण तुम्ही बोलायचं ना जरा नवऱ्याला, हे करायचं ना.
ते बिन टाकायचं जाणार आहे.
आओ.
काय काय बरोबर राहिली? काय झालं काय तुला?
झालं काय? काय झालं नाही ते सांगा.
हा मग कोण निघाली पिश करून
कोणाला पैसे दिले तुम्ही?
पैसे?
हा, सगळ्या गावाचं एटीएम झालं एटीएम.
म्हणजे मी पैसे वाटतो लोकायला. अरे कोण कान भरते का?
कोण भरित? लोक सच्चाई सांगायला आले, लफडं करून बसलं चार चार पाच पाच. एक हा एक कोणची ठेवली,
सत सत्य सांगायला आले? कोण कोण आलं सांगायला? कोणी सांगितलं तुला? मला सांग, कोणी सांगितलं?
कोणची ठेवली तिला एक पोरगी आहे.
अरे कानाचा डोळ्याचा चार वर्ष अंतर रे, हे तर कळत तुला?
काय नाही अंतर.
काही जगाचं ऐकायचं, काही पडायचं.
लोक काय खोटं बोलतात का?
मग खोटं नाही बोलते, मग खरं बोलत का?
ये बा पुरावा माझ्यापाशी केवढा आहे.
उषा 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 उषा.
हा म्हणजे तू आता आमच्या लावला ऐकायला आली काय?
नाही हो, सांगाय आहे ना.
काही काम नाही तुला घरी काही? मग
मग सांगायचं का मैत्रिणी म्हणलं.
तेव्हा तुम्हाला एक सांगू का, तुम्ही काय करता माहिती का? प्रत्येकाच्या चुगल्यात लावून राहिली. हा असं करू नका बा आमच्या घरामध्ये. हा
बघा
अगं
चालू चालू सुखा संसार मोडायला लागले तुम्ही आमच्या.
खरं बोललं का मिरची लागते आता मला.
ए आवडायचे हा
मग ती पोरगी कोण आहे तुम्ही पैसे देता तिला?
कोणती?
ती निकिता.
तुम्ही तुम्हाला काय माहिती पैसे देतो
मग बघतात ना लोक, सांगतात ना तुम्ही भेटतात, कपडे लत्ते पैसे सगळं देणं होतं.
काय? ते काय झालं, एका दिवस तिला पाय तिच्या आईला पैसे दिले का आला, तिची शाळेची फी भरायची तिला दोन हजार रुपये तिने परत दिले ना.
बघितलं का
अगं बांगड्या नाही, बांगड्या बांगड्या नाही, माणसावणी हात ठेवलाय
तुझ्या मला काय भरायचंच नाही बांगड्या.
गडी माणसावानी कधी भरले?
हा तुला मागच्या हप्त्यामध्ये पाचशे रुपये दिले ते, म्हणून जाय बांगड्या भरायचे, ती बरं बांगड्या भरायचे.
हरवले ते पैसे माझ्याकडून.
हा पाहिले आता
हा एवढी मोठी पोरगी झाली, हा मला भनक पण लागून दिली नाही खुशाल तुम्ही. हा काही लाज लज्जा काय आहे का नाही तुम्हाला?
ते तुला सांगू का खरंच
उगा हिला पैसे दिले नाही म्हणून मी सांगायला आली नाही. सांगायचे तोंड गप केले गप.
माहिती माहिती किती हा थोबाड बात काय?
बाई, बघितलं का
अरे तुझे जाऊ तसे लाज नाही वाटत?
पोरगी काढायला लाज नाही वाटत का पोरगी काढायला?
ए काय हा
बाई, काय मारा मारा करते लोकांसमोर.
पोरगी काढायला
ये बाय तोंड बंद कर.
अजून काढा ना मग.
ए बाय तोंड बंद करा. इकडे तुला सांगतो इकडे. ए बाय आई आई मी काय आई आपल्या लग्नाच्या आधीपासून तिचं माझं लपड आहे.
काय
बाई
हा आई का मग ती आपल्या लग्न झाल्यावर ती पोरगी झाली.
लाज वाटत का सांगायला? हा
मग ती कोणा दादा म्हणलं मलाच म्हणाल ना, मग लोकांच्या गावातल्या लोकांना म्हणलं का
पहिले कशाला फसवायचं मला झक मारायला?
नाही नाही काय झालं माहिती का, मी काय म्हटलं माहिती का, म्हटलं लग्न करतो अशी आणि तिचं होतच आमचं पहिलं लपड.
मला कशाला फसवायचं मग?
मग आता दोघी एकत्र राहू ना आपण.
मी नाही नको राहायला तुमच्यापाशी.
तू वर राह, आम्ही खाली राहतो.
मला कुठंच नाही राहायचं, वर नको खाली
मग कोण राहते?
तुम्ही लग्नाच्या पहिले तर.
नको. मी लग्नाची पहिली बायको आहे, बघ नंदानी म्हणती पाहिलं का माझा हक्क आहे,
हम्म
बरं तू येणार आम्ही वर राहतो.
तिला सोडून द्यावं लागेल तर मी राहिली तर.
नाही ते सोडता नाही मला नाही.
बघ पाहिलं का
असं कसं लग्नाची बायको सोडून चालली?
जेव्हा फार प्रेम आहे माझं तिच्यावर, काय खोटं बोलायचं.
बाई
कधी कशाच्या डंगऱ्या मला? अरे
ए बाय लय आधी बघितलं ना.
पाहिलं का नंदनी?
हा.
माझ्यासमोरच एवढं करतात म्हणलं, मी नसल्यावर किती होत असेल तुमचं.
किती मोकार फालतू नवरा आहे नवरा.
नाही बरं बरं का, तुमचे चुकले माहिती, तुम्ही सांगायला नव्हतं लागत.
नाही पण खरी गोष्ट आहे ना, चुकीचं आहे का?
काय?
ऐकलं ना तुम्ही, कबूल झाले ना?
बरोबर आहे. हा, कबूल झाला.
तुमच्यामुळे मला का बोलावं लागलं माहिती का? आज म्हणजे मी मरेपर्यंत चालला असतं भावाला माहिती का?
जाय ना मरून मग.
याला कळून सुद्धा दिलं नसतं माहिती का तुम्ही?
मग तुम्ही अं, हे कोण राहिले तिचं काय म्हणता, धोका देऊ राहिले तिला बायकोला.
आणि काय झालं माहिती का? आता दहा बारा वर्ष झाले आमच्या लग्नाला, पण हिला पोर स्वरच व्हायला एक मी हिलाही कंटाळलो, आता काय सांगावं.
हा.
अगं फालतू नवरा आहे, फालतू. मला नवरा म्हणायची सुद्धा लाज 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 वाटते.
ए ये बाय. काय ते?
नवरा म्हणायची सुद्धा.
हा काय मग फारकत घेऊन टाक.
हा बघ पारखात पाहिलं का?
काय बाय.
मग सोपं ना त्यांना
हा ना सोप्पा.
काय?
तिकडं.
हा मग
हा.
तिकडं जुगाड जुगाड ना तुम्हाला.
नाही तुला काय तू गेली का ती आणली इकडं?
बाई जाऊ नका तुम्ही घर सोडून.
मग एवढी बिल्डिंग काय बांधली मी?
नाही नंदनी, मी ना कोर्टात केस टाकणार आहे बाबाची.
हा ना?
हा, मी लग्नाची बायको आहे म्हणणार आहे.
आणि तुला काय देणार मी?
काहीच नको देऊ, ये दे.
काय ये काय ये काय ये काय?
पाहिलं का कसं करतो, लोकांच्या मारत्या करतो, मला देत नाही. चल नंदनी, येते मी. हा, तुम्हाला लेकरासारखी सांगितलं मला, धन्यवाद.
हा. मी तर
या बाबा टाकून चालले मी, चल येते.
हा मी बी येते ना, मी कशाला थांबू इथं, येऊ का?
नाही नाही तुम्ही असंच करीत जा बरं का.
हा हा.
हा लोकांच्या घरात माल टाकी जा झालं मस्त माझ्या पाहायला तुम्ही आता बाबेची. अरे बायला या माणसाला काय झाले आपल्या गावातल्या नुसतं लाय लाय करून त्याच्या घरात चांगलं चाललं का? का बस तिला जाऊ काड्या घालायच्या आणि वाद लावून द्यायचे. हा चला जातो तिच्या का तिच्या पोरीला तिलाच घेऊन येतो इकडं घरी जातो मस्त आहे माझ्या रूममध्ये ठेवून. आता ही गेली, हिला आणायला जायचं नाही. दरवाजा लावून घेतो आधी मग पाहतो.